आरामशीर बोलावं. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान गोपाल कृष्ण महाराज की, राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. जय रघुवीर समर्थ. महारुद्र हनुमान की, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, सच्चिदानंद सद्गुरु ब्रह्म चैतन्य महाराज की, मंगल मूर्ती राजाधिराज रामचंद्र महाराज. मिथिला नगरीमध्ये चाललेला हा ब्रह्ममायेचा खेळ, एकिका बेकी हा डाव झाल्यानंतर ज्या वेळेला राजे जनक सांगतात की रामा आपण एकांतात जाऊन बसा जानकीला घेऊन, का तर आतापर्यंत तुमचं सगळं जीवन धकाधकीचं, धावपळीचं, अविश्रांत कष्ट, आणि म्हणून जनक राजांच्या म्हणजे सासऱ्याच्या सांगण्यावरून प्रभूची स्वारी शेजारच्या वाड्यात आली आहे. अर्थात एकांतात कुणाला न कळत यायचंय म्हणजे कोणी भेटायला येणार नाही अशा विचारानं आलेले राम जानकी, पण त्यांच्या आधीच मारुतीराय तिथे हजर होते. अंगाला उटी लावायची आहे म्हणून नाईलाजानं हनुमंतांना बाहेर बसवलंय. हनुमंत तसे तयार नव्हते. ते सारखं म्हणतात, आईसाहेब उटी मी लावणार, उटी मी लावणार, तुम्ही कशाला कष्ट घेताय रामाला उटी लावायची, मी लावतो ना, मी कशा करताय. पण शेवटी कशी तरी समजूत रामांनी घातली, दरवाजा बंद झाला.
जानकी रामाना म्हणाली, रामा फार चिकट नाही हा, जा म्हटलं तरी जात नाही आणि आपलं ऐकत नाही. राम म्हणाले, त्याच्याविषयी तू काहीही बोलू नकोस आणि तक्रार तर मुळीच करू नकोस. नशीब तो बाहेर बसलाय म्हणून. रामा उटी लावतीये आणि जानकीनं अ अ लावियले उटीला प्रभूच्या लावियली हो उटीला लावी आ लावियले हो उटीला प्रभूला लावियले हो उटीला. रामांच्या अंगाला उटी लावली, जरा थंड वाटू लागलं. रामा आता काय सांगते ते ऐका. काल सांगितल्याप्रमाणे आपण आपली रूप बदलायची आहे. तुम्ही स्त्री वेश घ्यायचा आणि पुरुष वेश घ्यायचा. तुम्ही जानकी व्हायचे, सीता व्हायचंय आणि मी राम होणार. राम म्हणाले, जानकी अगं हे लहान मुलासारखा खेळ तुला नाही का गं वाटत? हा, पुरुषाचा वेश कसला घेतीस तू? स्त्रीनं स्त्री सारखं राहावं, पुरुषाचा वेश कसला? ते काय दोन हजार सोळा साल आहे की काय?
आणि मी तरी स्त्रीवेश का घेऊ? पुरुषासारखा पुरुष असताना मी स्त्रीवेश का घेऊ? रामा, अहो तो तरी आनंद एकदा घेऊन बघा ना, ते नाटक बघा काय असतं ते, तो आनंद बघा काय असतो तो. पण जानकी हट्टाला पेटली आणि अखेर नाईलाज नाईलाज झाला प्रभूचा. ठीक आहे ठीक आहे, आता जास्त नकार दिला तर जानकी तू रडशील, त्यापेक्षा काय काय करूया, बदलूया वेश, जा. आणि एका खोलीमध्ये जानकी गेली, एका खोलीमध्ये राम गेले. श्रीरामाने पुरुष वेश टाकून दिला, साडी परिधान केली. काय थाट आहे हो. नारी वेश घेऊनी प्रभू हा नटला, नारी वेश घेऊनी प्रभू हा नटला, नारी वेश घेऊनी प्रभू हा नटला. काय काय केलं प्रभूनी? प्रभूनी एक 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 आरशात बघून रूप बदलायला सुरुवात केली. कुंकुमाचा टिळा लावियेला भाळा, कुंकुमाचा टिळा लावियेला भाळा, कुंकुमाचा टिळा लावियेला भाळा, मंगलसूत्राची शोभते गळा, मंगलसूत्राची शोभते गळा. कानी कर्ण फुले, कानी कर्ण फुले करात कंकण, कानी कर्ण फुले करात कंकण, पती मिळून पती बिनु नारी वेश घेऊनी प्रभू मानसला. राम तयार झाले. कुरळकेश रामांचे आधीच मोकळे मागे सुटलेले आणि साडी नेसल्यामुळे तो पदर घेतला दोन्ही खांद्यावरून, त्यामुळे वेणी आहे का शेपटी आहे कळायला मार्ग नाही. पण कुंकवाचा टिळा गोल, कानात कर्ण फुलं, हातामध्ये कंकण, पायात डोल्या जोडवी, नाकात सुंदर प्रकारची नथ, गळ्यात मंगलसूत्र आणि काही इतर माळा अलंकार. राम आरशात बघतायत, कसं दिसत हे, काय करावं या जानकीला. एवढ्या जानकी म्हणाली, प्रभो झालात का तयार? हो झालं तयार. तुझं काय? मी केव्हाच तयार झाली आहे. आणि जानकी ज्या वेळेला आली, तुम्हाला सांगतो ते धोतर परिधान केलेलं, तो सुंदर प्रकारची ती बाराबंदी अंगरखा, मस्तकाला मुकुट, धनुष्यबाण आणि कपाळाला कस्तुरीचा उभा टिळा वारकरी लावतात तसा. आणि अशा थाटामध्ये जानकी येऊन दाखल झाली. प्रभू आता मी दिसते की नाही राम? आता मी राम दिसते की नाही? राम म्हणाले, तू राम दिसतीस तरी चालेल, मी जानकी दिसतोय का आधी सांग. कारण नाटकच करायचं म्हणजे ते व्यवस्थित नको का करायला? नाटक करायचं म्हणजे व्यवस्थित नको का? आणि नटापेक्षा सुद्धा त्या दिग्दर दिग्दर्शकाची जबाबदारी जास्त असते. दिग्दर्शक जो असतो ना त्याची जबाबदारी जास्ती. नट काय सांगेल तसं, पण नाटक व्यवस्थित उठलं पाहिजे. गोव्यामध्ये मोचे माटकर कंपनीचं नाटक कृष्णार्जुन युद्ध, माझं kirtan झालं, जेवण झालं रात्री, आणि रात्री बारा वाजता त्यांची नाटकाला सुरुवात व्हायची, ओपन थिएटर. तिथे एक चांगले जाणकार संगीतातले तज्ज्ञ मलबारराव देसाई म्हणून होते. ते म्हणले बसायला बसतोय नाटकाला. म्हणलं बसा. आम्ही बसलो. बघता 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 गालव ऋषी आले, एंट्री झाली. तर मी सहज विचारलं, का म्हणलं मलबारराव, पण अजून कृष्णाची भूमिका, कृष्ण अजून आला नाही व अवकाश येतो काय आपल्या मागे बसून बिडी ओढतोय तो, म्हणजे तो प्रेक्षकात बसून बिडी ओढत होता. पोशाख गोपाल कृष्णाचा मुकुट घातलेला, अंगावर शेला, माळा गळ्यात. मी म्हटलं हे काय? तो म्हणला माझी एंट्री अवकाश आहे, बसून काय करू मी? आणि तो ज्या वेळेला स्टेजवर आला तेव्हा टाळ्यांचा कडकडाट. का? त्याच्या डाव्या हातात घड्याळ होतो. गोपाल कृष्ण घड्याळ कधीपासून वापरायला लागले? तसं जानकीच्या रूपात राम, रामाच्या रूपात जानकी, आणि दोघंही पर्यंकावर बसले. गुजगोष्टी चालल्या, पण इकडे हनुमंतांना चैन पडेना. काय करू? किती वेळ झाला? आईसाहेब म्हणाले उटे लावायची, उटे लावायची, इतका वेळ का उटे लावायला लागतो? दार वाजवलंच पाहिजे. नको, रामांना राग येईल, असू दे. आणि इकडे वसिष्ठ महामुनी राजा जनकाला म्हणतात, जनका कुठे गेला रे राम? बराच वेळ झाला मला दिसला नाही, तो कुठे गेलाय तो? आता खोटं बोलता येईल ना. तुला जनकाने सांगितलं, महाराज दोन वाडे सोडून पलीकडच्या वाड्यामध्ये राम जानकी एकत्र बसलेले आहेत गप्पा मारीत, त्यांना विरंगुळा. म्हणजे आधी सांगायचं नाही, बराच वेळ झालाय, आता मला गेलं पाहिजे रामाच्या भेटीला. जनक म्हणाले, गुरुदेव तुम्ही जाणार, मग मीच काय पाप केलंय, मी पण येतो. म्हणलं चला. वसिष्ठ मुनी आणि राजे जनक त्या वाड्याकडे निघाले तर हनुमंत कंटाळून बसलेले होते. पण हनुमान बैठक आणि भजन चाललंय, श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. आणि एवढ्यात वसिष्ठ महामुनी आणि राजे जनक वाड्याजवळ पोहोचले. वसिष्ठ मुनी म्हणाले, अरे मारुती राया, तू काय करतोस? म्हटलं काय करणार, बसलोय मालकाचं भजन करत. आणि ते दोघं दार बंद करून केव्हाचे बसलेत आतमध्ये. दार उघड उघडा म्हटलं तो उघडत नाही. पण गुरुदेव आता तुम्ही आलात ना, तुम्ही आलात म्हणजे राम दार उघडणारच, नक्की उघडणार. आणि मारुतीराय ओरडायला लागले, रामा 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 दार उघडा, रामा दार उघडा, रामा दार उघडा, रामा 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 दार उघडा. राम कावरे बावरे झाले आतमध्ये. जानकी बघ तो ओरडतोय, काय करू? ओरडू दे, ओरडू दे. अहो रामा, मी नाही बोलवत, वसिष्ठ महामुनी आले तुम्हाला भेटायला, गुरुदेव आले तुम्हाला भेटायला. ते म्हणाले रामाला लवकर दार उघडायला सांगा, मला रामाला भेटायचं आहे. आणि रामांचे सासरे म्हणजे आपले सासरे पण आलेले आहेत जनक महाराज, लवकर दार उघडा. राम म्हणाले, जानकी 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 जानकी, वसिष्ठ मुनी आले, गुरुदेव आले, तुझे वडील आले, राजे जनक आले, दार उघडा दार उघडा सारखं म्हणतायत, आता काय करायचं? वसिष्ठांनी हाक मारली, अरे रामा दार उघड, उघडता, तुझ्या भेटी करता आलोय रे. वसिष्ठ बोलिले, वसिष्ठ बोलिले, द्वार उघडिले, वसिष्ठ बोलिले, द्वार उघडिले, वसिष्ठ बोलिले, संगती संगती असे नृप जनक रे, संगती असे नृपती जनक रे. रामा दार उघड, मी आलोय. राम म्हणाली, जानकी अब्रू जायची वेळ आली आता, तू पुरुषाच्या वेशात मी स्त्रीच्या वेशात काय करू? मारुती म्हणाले, रामा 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 दार उघडा. हा एक मारुती थांबत नाही, वशिष्ठ मुनींची घाई. जानकी चल लवकर आता. राम म्हणाले, पटकन कपडे बदल. जानकी जानकीच्या खोलीत, राम रामांच्या खोलीत. भरा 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 पोशाख बदलला, मूळ रूपात दोघं तयार झाले. जानकी जानकी झाली, राम राम झाले. जानकी म्हणाले, आता उघडा दार. राम पुढे आले आणि दार उघडलं. दार उघडल्याबरोबर हनुमंताने रामाकडे बघितलं. आ रामा असं बघितलं, मारुतरायांना हसू आवरे ना. मारुतरायाने दोन्ही हात असे घेतले, आपल्या तोंडावर ठेवले, असं मान वळवली आणि तिरकी नजर पाहून रामाकडे हसताय बघून. पुन्हा तोंडावर हात ठेवायचे, नाळून बघायचं आणि रामाकडे पाहून हसायचं. राम म्हणाले, हसतो का हा? असा हसतोय का सारखा? आजपर्यंत कधी हसला नाही. आणि एवढ्यात वशिष्ठ मुनी म्हणाले, वा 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 रामा. राम म्हणाले, या गुरुदेव या या. वशिष्ठ मुनी आतमध्ये आले, जनक राजे आतमध्ये आले आणि मारुतीराय तर पुन्हा होतेच पुढे. मुद्दाम रामाकडे बघतायत, पुन्हा तोंड वळवतायत, हसतायत. वशिष्ठ गालातल्या गालात हसतायत. राम गोंधळले, का हसतात हे, हसतात का? बघता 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 वशिष्ठ मुनीने विषय काढला, राम मला एक सांग. म्हणलं काय? मला एक सांग, याच्या पूर्वी लहानपणापासून आतापर्यंत तू कधी नाटकात काम केलं होतंस काय? नाटकात काम केलं होतंस? राम घाबरले. छे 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 गुरुदेव, मी कुठं नाटकात काम करणार, एवढा वेळ होता तरी कुठे, आणि मी कसं नाटकात काम करणार? ते सगळं ठीक आहे. आणि जानकी तू पण नाटकात काम केलंस वाटतं? छे छे अजिबात नाही, नाटक म्हणजे काय आम्हाला माहित सुद्धा नाही अजिबात. हो का? बर बर बर.
आता राम उभे कावरे बावरे झालेले, जानकी गोंधळात पडलेली. का? वसिष्ठ हसत होते गालातल्या गालात. शेवटी रामाने विचारलं, बोला गुरुदेव बोला, काय आज्ञा आहे, आपण का हसता आणि मारुती सुद्धा का हसतो मला कळत नाही. मारुतीला काय बोलले नाही, फक्त हसले. वशिष्ठ म्हणाले, ऐक रामा ऐक, प्रामाणिकपणाने कबूल कर, तू स्त्री वेश घेतला होतास की नाही? तू स्त्री वेश घेतला होतास की नाही? नाही. काय त्याचं महाराज गुरुदेव, त्याचं बाकी नको, स्त्री वेश घेतला होतास की नाही? म्हणलं क्षमा करा महाराज, पण तुम्हाला कसं कळलं? तुम्हाला कसं कळलं? वसिष्ठ मुनी म्हणाले, रामा एक सांगू, नाट्य कलाकृती पाहिली, नाट्य कलाकृती पाहिली, नाकी नथ तशीच उरली. रामा घाई घाईनं पोशाख बदलला, अरे नाकातली नथ तशीच राहिली बघ. रामाने नाकाला हात लावला, नथ. इतके लाजले राम, इतके लाजले, वाऱ्यासारखे आतमध्ये गेले, नथ काढली. आणि वशिष्ठ मुनी म्हणाले, जानकी वाह वाह, तुझी नाट्य कलाकृती पाहिली, कस्तुरीचा टिळा लावून दाविली कला, केवढं कुंकू लावलंय, कुंकू नव्हे गंध. तिने पाहिलं आपण गंधही पुसायचं विसरलो, राम नथ काढायचे विसरले. जनक म्हणाले, काय चाललं होतं तुमचं? रामा काय चाललं होतं? शेवटी राम म्हणाले, स्पष्ट बोलू का, यापुढे कधीही जानकी बरोबर मी एकांतात बसणार नाही. ती नको नको ते हट्ट करते, मला फाशी पडते, माझी अब्रू जायची वेळ आली, जे आजपर्यंत कधी केलं नाही ते करायची वेळ आली आहे. आणि मी इतका सावध राहून सुद्धा वसिष्ठ महामुनींना कळलंय, नाकात नथ काढायची विसरली. जानकीने तरी बोलायचं का नाही? जानकी म्हणाली, तुम्ही तरी कुठे म्हणालात कपाळी कस्तुरीचा टिळा आहे तो काढून कुंकूचे लावून. आणि अखेर वसिष्ठ मुनी हसले, म्हणाले ठीक आहे, आता यातून सार काय द्यायचं रामा? काही नाही गुरुदेव, कितीही जरी मी रूप बदलली, कितीही जरी मी नाव बदलली, तरी मी तो मीच राहणार आहे.
मी म्हणजे राम हे तत्व, आत्मतत्व हे अबाधित आहे. मी रूप बदलली म्हणून माझ्यात बदल होणार नाही, नाव बदललं म्हणून माझ्यात बदल होणार नाही, वेश बदलला म्हणून माझ्यात बदल होणार नाही, कारण ते मूळ तत्व आहे, त्यालाच ब्रह्मसत्य म्हणतात. आणि जानकीनं कितीही जरी नाटकं केली, ती जरी पुरुषाच्या वेशात तयार झाली तरी पण तिला हे कळून चुकलंय आणि कळून चुकतंय की शेवटी आपण माया आहोत, माया. आपण शेवटी माया आहोत. ब्रह्म ते आहे आणि आपण माया आहोत. कितीही पुरुषाचा पोशाख आणि वेश आपण केला तरी मूळ जे आहे ते झाकत नाही ना, मूळ आहे त्याचा लोप होत नाही. आणि हेच सांगण्याकरता जानकी म्हणाली, रामा आता सांगा सगळ्यांना हे तत्वज्ञान. वसिष्ठ महामुनी म्हणाले, योग वासिष्ठामध्ये हे तत्व मी मानणार आहे, हे तत्व मी मानणार आहे आणि मांडणार आहे की ब्रह्म त्रिकालाबाधित सत्य, बाकीची माया. आणि याकरता जीवनामध्ये रामचंद्रजींनी पुन्हा कधीही असा वेश घेतला नाही, वेश पालटला नाही, घ्यायची काही गरजही नव्हती, काही गरज नव्हती. कारण सगळ्या जगाला हे विदित आहे की प्रभू एक असून अनेक आहेत, अनेक असून एकत्वात आहेत. म्हणजे एकाचे अनेक झाले तरी एक पण कायम, अनेकाचं एकपण जरी झालं तरी एकपण हे कायम आहे. त्यालाच अद्वैत सिद्धांत असं म्हणतात. म्हणून तो अद्वैत सिद्धांत हा त्या शिष्याला कळतो. म्हणून देवपूजे गेलो तव देऊळ उडाले असा हा रामलीला प्रसंग वसिष्ठ महामुनींनी जनकाने आणि हनुमंतानी अनुभवला आणि आनंदानं ही सगळी मंडळी पुन्हा अयोध्येला परतली. या सगळ्या चरित्राचा सारांश एवढाच आहे की रामाला सुद्धा लीला करता येतात, कृष्णालाही लीला करता येतात, पण त्या क्षणिक असतात, तात्पुरत्या असतात, मूळ तत्वाला बाधा येत नाही. म्हणून आमचे नाथ महाराज म्हणाले, चिंचेच्या पानावर देऊळ रचिले. बाकीचा विषय पूर्वरंगाचा उद्या बघू. उद्या नवीन चरित्राला आपण सुरुवात करूया. अ.
एका जनार्दनी एकपणे विनवी, हरीच्या नामे गावे रे. चिंचेच्या पानावर देऊळ रचिले, चिंचेच्या पानावर देऊळ रचिले, चिंचेच्या पानावर देऊळ रचिले. श्लोक सांगतोय, सगळ्यांनी श्लोक म्हणायचे. नसे ज्ञान काही न वैराग्य काही,
नसे ज्ञान काही न वैराग्य काही,
नसे रूप काही नसे द्रव्य काही,
नसे रूप काही नसे द्रव्य काही,
परी आठवी तो सदा अंतरंगा.
आठवी तो सदा अंतरंगा.
नमस्कार कोटी तुला पांडुरंगा.
नमस्कार कोटी तुला पांडुरंगा.
कसे रे स्मरावे कसे रे स्तवावे,
कसे रे स्मरावे कसे रे स्तवावे,
कसे रे भजावे कसे रे पहावे.
कसे रे भजावे कसे रे पहावे.
मला चक्षु नाही तू चक्षुदाता,
मला चक्षु नाही तू चक्षुदाता.
नमस्कार कोटी स्वामी समर्था.
नमस्कार कोटी स्वामी समर्था.
जरी अज्ञमी वासनाही कळेना,
तरी अज्ञानी वासनाही कळेना,
बहु पाप माझे कळता वळेना.
बहु पाप माझे करता कळेना.
मन हे विकारी करीते प्रमाथा,
हे विकारी करते प्रमाता.
नमस्कार कोटी स्वामी समर्था.
नमस्कार कोटी स्वामी समर्था.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.